Akole तालुक्यात शिक्षण क्षेत्रात नावाजलेल्या आणि विशेष प्रावीण्य संपादन केलेल्या ऊर्जा आयआयटी अकॅडमीने आज अतुल्य ड्रीम्सच्या माध्यमातून एक दिवसीय कार्यशाळा akole शहरातील हॉटेल माऊली या ठिकाणी आयोजित केली होती. या कार्यशाळेसाठी जीवन प्रशिक्षक, शिक्षण उद्योजक डॉक्टर अतुल मोरे सर, आत्मविश्वास आणि स्पष्टता मार्गदर्शक, टेडेक्स स्पीकर अनिरुद्ध पाठक सर यांनी विद्यार्थ्यांना अनमोल असं मार्गदर्शन केलं. या एक दिवसीय कार्यशाळेत डॉक्टर अतुल मोरे यांनी जीवन प्रशिक्षण आणि उद्योजकता या विषयावर, तर अनिरुद्ध पाठक यांनी आत्मविश्वास आणि स्पष्टता यावर सखोल असं मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना भविष्यातील शैक्षणिक करिअरच्या संधींबाबत मौलिक मार्गदर्शन केलं. या एक दिवसीय कार्यशाळेमुळे विद्यार्थ्यांना करिअरच्या वाटांमध्ये जेईई, नीट, इंजिनिअरिंग इत्यादी स्पर्धात्मक परीक्षांसाठी हे बूस्टर नक्की काम करेल आणि यश विद्यार्थ्यांच्या समोर पायघड्या घालून उभं राहील असा ठाम विश्वास डॉक्टर अतुल मोरे आणि अनिरुद्ध पाठक यांनी व्यक्त केला. तर विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक प्रवासामध्ये आम्ही काही अंशी मदत करू शकलो याचा आम्हा दोघांनाही खूप आनंद आहे, असे प्रतिपादन डॉक्टर अतुल मोरे यांनी केलंय. या कार्यशाळेत अनेक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. ही कार्यशाळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी ऊर्जा आयआयटीचे संस्थापक doctor Sushil Benke sir, doctor Rahul Deshmukh sir आणि त्यांच्या टीमने विशेष परिश्रम घेतले. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole यांचा रिपोर्ट.
नमस्कार, माझं नाव अतुल मोरे. मी अतुल्य ड्रीम्स मान मास्टर माइंड हा मेंटरशिप प्रोग्राम घेतो आणि आज अ, योगायोगाने डॉक्टर सुशील बेनके, ऊर्जा I I टीचे फाउंडर, यांनी मला आणि अनिरुद्ध पाठक सर यांना स्टुडंटसाठी एक वर्कशॉप कंडक्ट कर असं म्हणून सांगितलं आणि आम्ही पुण्यावरून दोघेही इकडे आलो. काल रात्री मुक्कामाला होतो, आज सकाळपासून सेशन चालू आहे. आता मध्यावरती आम्ही लंच ब्रेक घेतलेला आहे आणि असं तुफान मजेशीर असं एनर्जेटिक सेशन चालू होतं की खरंच स्टुडंट आणि पालकांना आपण जे काही सांगतोय, आपण जे काही माहिती देतोय, आपण ज्या गोष्टी शेअर करतोय त्या भावतायत, त्या भिडतायत, त्या त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचतोय आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टींच्या त्यांच्या करिअरच्या वाटामध्ये पुढच्या एक दीड जो J double E, NEET, engineering, competitive examinations आहेत, हे खूप डिमांडिंग आहेत. तर ह्याच्यामध्ये हे बूस्टरचं काम करेल, त्यांना ताकद मिळेल, त्यांना कॉन्फिडन्स मिळेल आणि आम्ही त्यांच्या ह्या प्रवासामध्ये काहीतरी अंशाने अ, मदत करू शकलो, सहभागी होऊ शकलो, ह्याचा आमच्या दोघांना खरंच खूप आनंद आहे. सो अतुल्य ड्रीम्स मेंटरशिप प्रोग्राम आणि ऊर्जा I I टीच्या सर्व सभासदांचं, सर्व मेंबर्सचं ह्या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पुढे घेऊन जाण्यासाठी अ, जे योगदान लाभलं आहे त्यासाठी सगळ्यांचा आभार मानतो आणि मुलांना खूप खूप शुभेच्छा देतो. तर असंच अभ्यास करत राहा, आपल्या ध्येयापासून हलू नका, हा मेसेज मला त्यांना पुन्हा एकदा द्यायचा आहे. Thank you.
नमस्कार, मी अनिरुद्ध पाठक आणि आज मी इथे akole या ठिकाणी अतुल सरांसोबत आणि सुशील सरांसोबत एक सेशन घ्यायला म्हणून आलो होतो.
आणि आज या सेशनमध्ये आत्तापर्यंत आमचं अर्ध सेशन झालेलं आहे आणि मला या सेशनमध्ये प्रचंड मजा आलेली आहे. मुलांचं त्यांच्या स्वतःच्या भविष्याबद्दलची काळजी, त्यांच्या पालकांना त्यांच्याबद्दल असलेली काळजी आणि त्या सगळ्यांसाठी म्हणून त्यांनी एकत्रितपणे केलेले प्रयत्न आणि या सगळ्या प्रयत्नांसाठी म्हणून म्हणून एक गायडन्सचा पॉईंट म्हणून सुशील सरांनी घेतलेले एफर्ट्स किंवा त्यांनी घेतलेल्या या सगळ्या गोष्टींसाठी घेतलेले कष्ट, या सगळ्या गोष्टींना एक छोटासा काहीतरी एक छोटा सपोर्ट आमचा मिळावा म्हणून मी आणि अतुल सर आज इथे आलो, इंटरॅक्शन केलं. अर्धा सेशन झालेलं आहे, अर्धा सेशन अजून शिल्लक आहे, पण या अर्ध्या सेशनमध्ये जी काही मुलांची एनर्जी आणि त्यांच्या पालकांची एनर्जी आणि जे काही त्यांचे प्रश्न आणि इंटरॅक्शन आमच्याशी आत्तापर्यंत झालं, त्या सगळ्या याच्यामध्ये इतकी मजा आलेली आहे. आणि I am sure की इथून पुढे जे काय आता पुढचं जे काय अर्ध सेशन असेल त्या सेशनमध्ये जे ई टी आणि या सगळ्या गोष्टींची त्यांनी कशी तयारी करायची आणि त्या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी स्वतःला कसं तयार करायचं या विषयावर पण आम्ही डेफिनेटली चर्चा करणार आहोत. आणि त्या अनुषंगाने जे काही मला माहिती असेल, अतुल सरांना माहिती असेल, ते थोडंफार आम्ही आमच्या पद्धतीने त्यांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करू. आणि डेफिनेटली I am sure की इथून पुढे ही सगळी मुलं जी इथून त्यांच्या पुढे भविष्यासाठी म्हणून काहीतरी प्रयत्न करायला सुरुवात करतील तर यश नक्की त्यांच्यासमोर पायघड्या घालून उभं राहील. Thank you.
Hi. So the day-long workshop organized by Urja I I T Academy in association with Atulya Dreams today has clearly laid out the complete plan for next two years for the aspirants of J E E and NEET who want to very seriously work towards achieving big scores in J E E and NEET. I'm really happy that there has been huge turnout and great response from all the parents and students. I'm very thankful to them and the Atulya Dreams team who took great deal of efforts to come all the way from Pune to here and make it happen. Thank you.
आज या ठिकाणी ऊर्जा I I T अकॅडमीच्या तर्फे एक वर्कशॉप आयोजित केलं होतं. मुलांच्या भविष्यासाठी मुलांनी नेमका कोणता मार्ग निवडला पाहिजे आणि कोणत्या मार्गावरून चाललं पाहिजे यासाठी अनिरुद्ध पाठक सर आणि अतुल मोरे सर यांनी जे काही सेशन या ठिकाणी घेतलं आहे ते अतिशय उपयुक्त आहे. मुलांना त्यांना निश्चितपणे त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी किंवा इथून पुढे जे ते अभ्यास करणार आहेत त्यात ते उपयोगी पडेल आणि पालकांनाही मुलांसाठी आपण कसं वातावरण तयार केलं पाहिजे, मुलांना अभ्यासासाठी कसं वातावरण आपण दिलं पाहिजे घरामध्ये, हे यातून निश्चित उपयोगी पडणार आहे. तर असेच प्रकारचं ऊर्जा I I टीचा जो उपक्रम आहे हा अतिशय स्तुत्य आहे. त्यासाठी मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.